नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. मतदानासाठी आठवडा बाजार बंद ठेवा, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा खेड तहसीलदार सुधीर सोनावणे यांचे आदेश. श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. वाढत्या उष्णतेने रौद्ररूप धारण केल्याने नागरिक हैराण. आणि फ्लाय 91ची सिंधुदुर्ग ते हैदराबाद विमानसेवा सुरू, आठवड्यातून 3 वेळा करणार उड्डाण. पाहुयात सविस्तर वृत्त. भरणे येथील मंगळवार आठवडा बाजार बंद ठेवा असे आदेश सुधीर सोनावणे यांनी दिले आहेत. तालुक्यातील भरणे ग्रामपंचायत हद्दीतील खेड भरणे मार्गावरील आठवडा बाजार मंगळवारी 7 मे रोजी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजण्याच्या मुदतीमध्ये 32 रायगड लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान होणार असल्याने मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी मंगळवारचा आठवडा बाजार बंद ठेवावा असे आवाहन सुधीर सोनावणे, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी केले आहेत. 32 रायगड लोकसभा संघ यांनी केले आहेत. मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा, मतदान सुरळीतपणे पार पाडावे यासाठी मतदानाच्या दिवशी म्हणजेच 7 मे रोजी आठवडा बाजार बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिलेत. 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी 7 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मतदानाच्या दिवशी म्हणजेच 7 मे रोजी जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी आठवडा बाजार भरवण्यात येतो त्या ठिकाणी मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावता यावा, मतदान सुरळीतपणे पार पाडावं याकरता बाजार आणि जत्रा अधिनियम 1962चे कलम 5 ग मधील तरतुदीनुसार जिल्ह्यामधील मंडणगड तालुक्यातील देव्हारे, लाटवण, दापोली तालुक्यातील विसापूर, खेड तालुक्यातील भरणे, चिपळूण तालुक्यातील वहाळ, संगमेश्वर तालुक्यातील कडबई, फुसगुण, वांद्री, रत्नागिरी तालुक्यातील नाचणे, मालगुंड, चांदोर, राजापूर तालुक्यातील कात्रदेवी आणि लांजा येथील 7 मे रोजी आठवडा बाजार बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिले आहेत.
वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड येथील श्री स्वामी समर्थ मंदिर कशेडी बंगला येथे श्री स्वामी समर्थ उपासक मंडळ दादरतर्फे यावर्षी देखील श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी संपन्न होणार आहे. 6 मे रोजी सकाळी 6 ते 8:30 या वेळेत गणेश पूजन, दुग्धाभिषेक, आरती, तर यानंतर 9 ते 10 या वेळेत अल्पोपहार, 10:30 ते 12:30 या वेळेत साक्षी सचिन वानखेडे यांचं सुस्वर भजन, 1 ते 1:30 या वेळेत महाआरती, 1:30 ते रात्री 9 या वेळेमध्ये भंडारा, दुपारी 2 नंतर भडगाव उसरेवाडी येथे श्रीकृष्ण महिला भजन मंडळाचे भजन, 5 ते 6:30 या वेळेत पोलादपूर येथील आदिशक्ती महिला भजन मंडळाचे भजन, 7:30 वाजता श्री स्वामी महाराज यांची संध्याकाळी आरती होईल, तर 9 ते 11 या वेळेत परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांचे कीर्तन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. तरी या कार्यक्रमाला सर्व भाविकांनी उपस्थिती दर्शवत महाप्रसादाचा देखील लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले. सालाबादप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर शिवतर रोड भैरी भवानी नगर खेड येथे देखील 6 मे रोजी श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी निमित्ताने धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. तरी श्री स्वामी समर्थ भक्तांनी तीर्थप्रसाद आणि स्वामी सेवेचा लाभ घ्यावा ही विनंती करण्यात आली आहे. सकाळी 6 वाजता श्रींचे पूजन, 8 वाजता अभिषेक, दुपारी 12:30 वाजता श्रींचा मुखवास, 1 ते 2 या वेळेत महाप्रसाद, संध्याकाळी 4 ते 5 या वेळेत नामजप, 7 वाजता आरती, 8 वाजता भजन. श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर शिवतर रोड भैरी भवानी नगर खेड येथे या सर्व धार्मिक विधींचे आयोजन करण्यात आले. तरी भाविकांनी दर्शनासाठी आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. खेडमधील प्रथित यश वकील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन आणि मुंबई विद्यापीठाच्या उपपरिसर मंडळाचे सदस्य तिसंगी हायस्कूलचे अध्यक्ष आनंदराव भोसले यांना वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देण्यात आल्या. सातगावचे उमेदवार नेतृत्व तसेच नेहमी सहकार्य करण्यात तत्पर असणारे आनंदराव भोसले यांना सर्व स्तरातून आता वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात येत आहेत. तरी दीपवाहिनीतर्फे देखील आनंदराव भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. वाढत्या उष्णतेने रौद्ररूप धारण केल्याने आता नागरिक पुरते हैराण झाले. त्यामुळे शरीराला गारवा मिळण्यासाठी चैत्राच्या आगमनाने वृक्षांना आलेल्या हिरव्यागार पानांच्या छायेखाली सावलीचा आधार घेतला जातोय. तर रणरणत्या उन्हामध्ये थंड पेय आणि फळे खरेदीसाठी नागरिकांची गर्दी झाल्याचं दिसून येते. सध्याच्या वाढत्या उष्मामुळे थंडावा मिळवण्यासाठी फ्रीजमधील तर माठातील थंड पाणी आणि विविध शीतपेये तसेच कलिंगड, काकडी, कोकम इत्यादी फळे खाण्याकडे नागरिकांचा कल वाढताना दिसून येतोय. थंड पेय यासाठी तसेच पाण्याचे माठ खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी होताना दिसून येते. याचप्रमाणे अनेक ठिकाणी कलिंगड, काकडी, थंड पेय विक्री करणाऱ्यांनी ठिकठिकाणी स्टॉल्स उभारले असल्याचे देखील दिसून येत आहे.
भारतातील विमान कंपनी फ्लाय 91ने सिंधुदुर्ग ते हैदराबाद विमानसेवा सुरू केली आहे. हे विमान चिपी म्हणजे सिंधुदुर्ग या विमानतळावर आठवड्यातून 3 वेळा उड्डाण करेल. या सेवेमुळे सिंधुदुर्ग आणि तिरुपती म्हणजेच आंध्र प्रदेशमधील अंतर कमी झालंय. तसेच या तीर्थयात्रेला जाणाऱ्या प्रवाशांचा हा लांबलचक प्रवास फ्लाय 91ने सुखसुविधेने समृद्ध आणि आरामदायी बनवलाय, अशी माहिती फ्लाय 91च्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. सिंधुदुर्ग ते बंगळुरूपर्यंतच्या फ्लाईट ऑपरेशन्ससह सुरू झालेल्या या विमानसेवेने आता हैदराबादला विमानसेवा सुरू केल्या आहे. त्यामुळे पुण्यासारख्या इतर स्थळांशी देखील कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या दिशेने ते काम करतायत. भारताच्या एव्हिएशन ग्रीडवरती फ्लाय 91च्या चढाईमुळे दक्षिण महाराष्ट्र प्रदेश देखील सुधारित हवाई संपर्कासाठी खुला झालाय. प्रवासी फ्लाय 91 विमानसेवेला निवडून त्यांचा 15 तासांचा सिंधुदुर्ग ते हैदराबादचा 624 किलोमीटरचा बस प्रवास आता 1 तास 25 मिनिटात करता येऊ शकणार आहे. त्यामुळे आता तिरुपतीला जाणाऱ्यांसाठीचा यानंतरचा प्रवास सुखकर होणार आहे. दिलीप सखाराम कदम हे भारतीय सैन्यातून 24 वर्ष देशाची सेवा करून निवृत्त झाले. त्यांचा सहपत्नीक सत्कार करण्यात आला. शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या हस्ते त्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. सुधीर गोपीनाथ चाळके सुभेदार साहेब हे देशाची सेवा बजावून निवृत्त झाले. त्यांचा देखील सत्कार समारंभ पार पडला. शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या हस्ते त्यांचा सत्कार समारंभ पार पडला. तर खेडमधील ज्ञानदीप शिक्षण प्रसारक संस्थेचे विश्वस्त आणि श्रीदेवी पाथरजाई मंदिराचे मानकरी सुधाकर नारायण पाटणे यांचं 81व्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झालं. शहरातील रुपा मेडिकलचे ते मालक होते. शनिवारी सायंकाळी जगबुडी नदीकिनारी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, 2 मुले आणि मुली तसेच सुना नातवंडाचा परिवार आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.